उल्हासनगरात क्राईम ब्रँचनं वेश्या व्यवसायावर छापा टाकत कारवाई केली. यामध्ये 6 महिला आणि 4 पुरुष अशा 10 जणांना अटक करण्यात आली आहे. उल्हासनगरच्या कल्याण badlapur मुख्य रस्त्यावर शुभम लॉजिंग आणि बोर्डिंग असून त्यात वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती क्राईम ब्रँचला मिळाली होती. त्यानुसार सोमवारी रात्री या लॉजिंगवर छापा टाकत क्राईम ब्रँचनं कारवाई केली आहे. यावेळी 6 महिला आणि 4 पुरुष अशा 10 जणांना अटक करण्यात आली आहे. यामध्ये मॅनेजर, वेटर आणि ग्राहकांचाही समावेश आहे. या कारवाईनंतर मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून क्राईम ब्रँचकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. या कारवाईमुळे उल्हासनगरात सुरू असलेल्या अवैध धंद्यांचा पुन्हा प्रश्न ऐरणीवर आलाय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.